जय हिंद. आज कोपरखैरणे पोलीस हद्दीमध्ये आदरणीय पोलीस आयुक्त श्री भारंबे सर, सहपोलीस आयुक्त ऐनपुरे साहेब, पोलीस उपायुक्त ढाणे सर यांच्या आदेशान्वये आज कोपरखैरणे पोलीस हद्दीमध्ये combing operation आयोजित केलं होतं. या combing ऑपरेशनमध्ये आमच्या विभागाचे ACP Shri Budhwant sir यांच्या मार्गदर्शनाखाली आज 19 अधिकारी व 75 अंमलदार असा हा स्टाफ घेऊन आम्ही कोपरखैरणे पोलीस हद्दीमध्ये आज NDPS कन्झम्पशनच्या 5 केसेस, NDPS पजेशनच्या 2 केसेस, ओपन बारच्या 7 केसेस, वाहतूक अडथळा करणाऱ्या 8 केसेस, जे रस्त्यावर खाद्य विकणाऱ्या गॅस सिलेंडर घेऊन त्याची 1 केसेस, दारूबंदीच्या 2 केसेस, हत्यार बाळगला आर्म ॲक्टखाली 1 केस करण्यात आली आहे. तसेच सार्वजनिक ठिकाणी कोटपायाच्या खाली आपण 20 केसेस केले आहेत. तसेच आमची नाकाबंदी ऑपरेशन चालू असून त्यामध्ये आत्तापर्यंत 50 वाहनाविरुद्ध आपण कारवाई केली आहे. ह्या मोठ्या combing ऑपरेशनमध्ये आम्ही 28 समन्स, 5 बेलेबल वॉरंट, 1 नॉन बेलेबल वॉरंट अशी बजावणी केली आहे. आम्हाला पाहिजे असलेले 4 आरोपी आम्ही तपासले असता ते त्यांच्या राहत्या पत्त्यावर मिळून नाही आले. रेकॉर्डवरचे जे गुंडा रजिस्टरमध्ये गुंडा आरोपी असतात त्यांना चेक केलं असता ते 4 त्यांच्या घरी मिळून आले. हे रेकॉर्डची हिस्ट्री शीटर असतात, 11 चेक केले त्यातले 4 मिळून आले. तसेच कोपरखैरणे हद्दीतील बार आस्थापना चेक केले असता 2 बारवर 294 प्रमाणे कारवाई केली आहे. ह्या मोहिमेमध्ये 2 महत्त्वाचे विषय होते. एक NDPSच्या ॲक्टच्या अनुषंगाने गुन्हे रजिस्टर करणे, नोंद करणे आणि दुसरा होता बांगलादेशी विरुद्ध एक मोहीम राबवणे. ह्या मोहीममध्ये आमचे API Kumbhar Saheb, API Mhala साहेब यांनी 15 बांगलादेशीच्या अनुषंगाने व्यक्तींना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्यावर कागदपत्र आणि त्यांचे आधार कार्ड वगैरे चौकशी चालू आहे. सदर हे ऑपरेशन आमचे संध्याकाळी 7 वाजता चालू झाले आणि ते ह्या सर्व लोकांची वैद्यकीय तपासणी करणे आणि त्या अनुसार पुढील कारवाई करत आहोत. NDPSमध्ये आम्हाला आज दोन ठिकाणी आम्हाला साधारण एक अर्धा किलोच्या दरम्यान आम्हाला गांजा मिळून आलेला आहे. त्याची मार्केट व्हॅल्यू साधारण 40 ते 50 हजार त्याची मार्केट व्हॅल्यू आहे. त्यामध्ये आम्ही दोन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. सदर आपल्या माध्यमातून आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की गांजा पिणारे किंवा गांजा विक्री करणारे कोणी व्यक्ती आपल्याला दिसले तर आपण 8828112112वर कॉल करावा. आपलं नाम गोपनीय ठेवण्यात येईल, परंतु तिथे सक्षमपणे कारवाई करण्यात येईल. आपल्याला आपला विभाग, आपले कोपरखैरणे हे नक्कीच ड्रगमुक्त करण्यात येईल, हे आम्ही आपल्याला आश्वासित करू इच्छितो. धन्यवाद.